बाणेर येथील मणिपाल हॉस्पिटलमधील न्यूरोसर्जन्सी दुर्मिळ आजार असलेल्या पुण्यातील 32 वर्षीय सॉफ्टवेअर इंजिनियरवर मेंदूमधील आर्टरीपासून मधल्या भागात असलेल्या आर्टरीपर्यंत बायपास, म्हणजे सामान्यतः ब्रेन baypas surgery म्हणून ओळखलं जातं, अशी जी शस्त्रक्रिया आहे ती यशस्वीरित्या पार पडली. डॉक्टर अमित धाकोजी, डॉक्टर श्रेय कुमार शाह आणि त्यांच्या टीमने ही शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडली. या प्रकरणाबाबत सांगताना हॉस्पिटलमधील HOD व कन्सल्टंट न्यूरोसर्जरी डॉक्टर अमित धाकोजी, हॉस्पिटलचे क्लस्टर संचालक आनंद मोटे यांनी अधिक माहिती दिली.
मी डॉक्टर अमित धाकोजी, न्यूरोसर्जन, डॉक्टर श्रेय शहा माझे कलिग आणि हेमंतच्या केसमध्ये हा एक अतिशय दुर्मिळ आजार होता, ज्याच्यामध्ये त्याची मेंदूची एक रक्तवाहिनी पूर्णपणे बंद झाली होती उजव्या बाजूची आणि त्याच्यामुळे त्याला वारंवार डाव्या बाजूला स्ट्रोक्स येत होते, पॅरालिसिसचे अटॅक्स येत होते आणि डाव्या डोळ्यामधली त्याची व्हिजनसुद्धा पूर्णपणे गेली होती. तर याच्यामध्ये आपण अतिशय दुर्मिळ अशी एक ब्रेनचं ऑपरेशन केलं, ज्याच्यामध्ये ब्रेन बायपास आपण ज्याला म्हणतो, त्याच्या मेंदूच्या बंद झालेल्या रक्तवाहिनीच्या पुढच्या रक्तवाहिनीला आपण दुसरी एक रक्तवाहिनी नेऊन जोडली, त्याच्यामध्ये आपण STA MCA bypass असं म्हणतो आणि त्याच्या मेंदूचा कमी झालेला रक्तपुरवठा आपण त्याच्यामध्ये सुरळीत केला आणि त्याच्यामुळे आता त्याला येणारे स्ट्रोक्स कमी झालेत किंवा बंदच झालेत आणि सुदैवाने त्याच्या डाव्या डोळ्याची दृष्टीसुद्धा परत आलेली आहे. सो अशा प्रकारची ही रेअर सर्जरी आपण त्याच्यामध्ये केलेली आहे.
ॲक्च्युली मल्टिपल हॉस्पिटल्सला चेस केलेलं, बट तिथे जो एक विश्वासपूर्ण वातावरण असतं किंवा एक प्रॅक्टिस असते ती न मिळाल्यामुळे मला कारण एवढं मोठी सर्जरी करायची म्हटल्यानंतर ब्रेनची सर्जरी आधीच माझ्या वडिलांचीही झालेली होती, सो तसं काही रिस्क येऊ नये त्यामुळे मी बऱ्याचशा डॉक्टरांना आणि जेव्हा इकडे आलो अमित सरांकडे, सो इथली एक मणिपाल हॉस्पिटलची टीम आणि सरांचे जे आतापर्यंतचा एक्सपिरियन्स होता त्याबद्दल जाणून घेतलं आणि जो त्यांनी आम्हाला विश्वासात घेऊन घेतल्यानंतरची जी ट्रीटमेंट केली, सो ती फ्रिक्वेन्सी थोडीशी कमी झाल्यानंतर मग आम्ही ऑपरेशनचा जो डिसिजन घेतला, डॉक्टरांवर विश्वासही ठेवला आणि बाकीच्या गोष्टी केल्या आणि त्यातनं जो आता रिझल्ट्स मिळतो आहे तो तुम्ही बघू शकताय. कारण मला एकटं फिरणं किंवा कुठेही एकटं जाणं, त्यानंतर सारखा एक टांगती तलवार असते ना डोक्यावर, त्या पद्धतीची होती, ती आता पूर्णपणे नाहीशी झालेली आहे. आणि बाकीचे थोड्याफार प्रिकॉशन्स आहेत त्या तर मी डॉक्टरांच्या ॲडवाईसने घेतोच.
त्याबद्दल माहिती देऊ इच्छितो, ज्याला आपण मोया मोया आजार म्हणतो, ज्याच्यामध्ये मेंदूच्या रक्तवाहिन्या या हळूहळू त्यांचं जे डायमीटर आहे ते कमी होऊन जातं आणि मेंदूची रक्तवाहिनी बंद पडते आणि शरीर आपला प्रयत्न करतं की अल्टरनेट ब्लड सप्लाय मोया मोया वेसल्सतर्फे याला मेंदूला दिला जावा. परंतु जेव्हा जेव्हा काही स्ट्रेसफुल पिरियड्स येतात, जसं BP कमी होणं, डिहायड्रेशन होणं किंवा टेन्शन येणं, अशावेळी या पेशंट्समध्ये हा सुरळीत झालेला रक्तपुरवठा थोडा कमी पडतो आणि या पेशंट्सना वारंवार पॅरालिसिसचे अटॅक्स किंवा स्ट्रोक्स येतात. अशा पेशंट्समध्ये आपण नेहमी अँजिओग्राफी करतो आणि त्याच्यामध्ये या मोयामोया आजाराचं आपण निदान करतो. त्याच्यात आपल्याला लक्षात येतं की या रक्तवाहिन्या छोट्या झालेल्या आहेत आणि मग या पेशंट्सना आपण रक्त पातळ करण्याच्या ज्या गोळ्या असतात, ॲस्पिरिन, त्या चालू करतो. तरीसुद्धा ज्या पेशंट्सना वारंवार पॅरालिसिसचे अटॅक्स येतात त्यांच्यामध्ये आपण हे ब्रेन बायपास सर्जरीचं ऑपरेशन किंवा पर्याय देऊ शकतो. ब्रेन बायपास सर्जरी म्हणजे मेंदूच्या रक्तवाहिनीला दुसरी नॉर्मल रक्तवाहिनी जोडली जाते की ज्याच्यामध्ये रक्तपुरवठा सुरळीत व्हावा हा या ऑपरेशनचा उद्दिष्ट आहे. अतिशय किचकट आणि नाजूक असं हे ऑपरेशन आहे, ज्याच्यामध्ये कानाच्या समोरची एक रक्तवाहिनी मेंदूमध्ये नेली जाते आणि ती मेंदूच्या रक्तवाहिनीला जोडली जाते, जेणेकरून मेंदूचा जो रक्तपुरवठा आहे तो पहिल्यासारखा व्हावा आणि या पेशंट्सना येणारे स्ट्रोकचे जे अटॅक्स आहेत किंवा एपिसोड्स आहेत ते पूर्णतः बंद व्हावेत. तरीसुद्धा या पेशंट्सना ऑपरेशननंतर ॲस्पिरिन गोळी ही कंटिन्यू करावी लागते आणि त्यांना स्ट्रेसफुल पिरियड्स हे अवॉइड करायला लागतं. आम्ही या प्रकारचे ऑपरेशन्स याच्या अगोदरही बरेच केलेले आहेत आणि याच्यामध्ये टेक्निकॅलिटी जी आहे ऑपरेशनची ती खूप महत्त्वाची आहे. एक साधारण 30 ते 35 मिनिटाच्या पिरियडमध्ये रक्तवाहिनीला रक्तवाहिनी जोडण्याचं हे काम आपल्याला करावं लागतं.